गर्भनलिका बंद असणे. मी Dr. Meghashree Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Centre, Chikhalwadi corner, Nanded इथून. गर्भनलिका कशामुळे बंद असते? सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे संसर्गजन्य रोग, जसं ज्याला म्हणतात की किंवा संक्रमण ज्याला म्हणतात इन्फेक्शन. क्लायमिडिया, गोनोरिया नावाचे जंतू असतात ज्यांनी इन्फेक्शन होते. पण भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण टीबीचं पाहिलं जाते. टीबीमध्ये 40% स्त्रियांना एकतर नळ्या बंद होऊन जातात. दुसरी गोष्ट म्हणजे एकतर इन्फेक्शन झालं की एंडोमेट्रिओसिस, गर्भपिशवीच्या गादीची जे पेश्या असतात त्या नळीवर चढतात आणि बरेचदा नळ्या बंद होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे काही ऑपरेशन झालं तरी नळ्यांवर सूज येते किंवा त्याच्यावर जाळ्या धरतात आणि नळ्या बंद होऊ शकतात. चौथी गोष्ट म्हणजे नैसर्गिकरित्या नळ्या दोन्ही बंद असू शकतात किंवा नैसर्गिकरित्या एक नळी बंद असू शकते किंवा नसतेच, हे एक कारण आहे. आणि बरेचदा काही ऑपरेशन जसं ओव्हरियन सिस्ट किंवा मायोमेक्टमी किंवा गाठ काढणे गर्भपिशवीतनं किंवा अंडकोशातनं गाठ काढल्यानंतर बरेचदा नळ्या बंद होऊ शकतात. असं रेअर केसेसमध्ये होऊ शकते. हे सगळे कारण आहेत नळ्या बंद होण्यासाठी. तर या नळ्या बंद होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे पुढची ट्रीटमेंट, याच्याबद्दल मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. धन्यवाद.